अकोल्यातील एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी या प्रमुख मागणीसाठी अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल हिंदू समाजाकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हजारोच्या संख्येनं नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते.
आगे हो जाते क्या? थोड़ा थोड़ा आगे हो जाते, थोड़े से आगे हो जाइए. अपने साथ में माताएं बहनें भी हैं.
सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग बजरंग दल यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आज हा मोर्चा काढण्यात आलेला होता. आणि जो गणेश विसर्जनच्या दिवशी आपल्या बहिणीवर जो अत्याचार झाला त्याकरिता हा निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता. आणि कालच अकोल्यातील जी पोलीस प्रशासन आहे याच्या माध्यमातून त्या आरोपीला पकडण्यात आला आहे. एस पी साहेबांशी बोलणं झालं तेव्हा कळलं की तो आरोपी हा त्याची जी पार्श्वभूमी होती ही गुन्हेगाराचीच होती आणि त्याला अनुभवी गुन्हेगार असं म्हणता येईल असा तो होता. आणि त्यामुळे कुठेतरी पकडण्यामध्ये चार पाच दिवस हा वेळ त्याच्यामध्ये लागला आहे. परंतु त्या मुलीच्या वडिलांची जेव्हा भेट झाली तेव्हा कुठेतरी आपल्याला न्याय मिळायला सुरुवात झाली आहे अशी त्यांची भावना होती. आणि खरोखर या पोलीस प्रशासनाने जे एक सापळं संपूर्ण भारतामध्ये नेटवर्क रचलाय, कारण सी डी आरच्या माध्यमातून तो ट्रेस होत नव्हता, तरी त्यांनी त्यांच्या सिस्टीमनी त्यांच्या अनुभवाने त्या अपराध्याला पकडलं आहे. आणि जे सगळ्या अकोल्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून आणि देशातून जो आवाज येत आहे की या आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या दिशेने सगळे मिळून आम्ही काम करतो.
आमची मागणी हीच आहे की त्या त्या कैद्याला फाशी झाली पाहिजे आणि त्या मुलीला जो त्रास होत आहे, जर ती संवेदना सगळ्या पाहून जर पहा तिचं पाहणार, तिची जखम पाहणार किंवा तिचा त्रास पाहणार, तर सगळ्यांची इच्छा आणि करणारा सुद्धा पण एक पिता असू शकतो. आणि एवढा मोठा नाही आहे akola. akola सुरक्षा खूप आवश्यक आहे, सुरक्षेला महत्त्व आहे आणि मुलींच्या आणि महिलांच्या पुढे नवरात्री येणार आहे, आपण घटस्थापना करतो देवीला, आपण श्रीचं रूप म्हणतो, तर ही काय दशा श्रींची आता यापुढे नाही. आता आम्हाला पुन्हा अशी घटना या अकोल्यात झालीच नाही पाहिजे, हीच आमची मागणी.